श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे संकष्टी चतुर्थी आणि योगायोग म्हणजे आज बुधवारसुद्धा आहे, जो गणपती बाप्पांचा अतिशय आवडता असा वार आहे. तर या दिवशी आपल्याला संध्याकाळी आपल्या मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे आणि ही वस्तू आपण कोणत्या पद्धतीने ओवाळून टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुमची मुले चिडचिडेपणा करत असतील, हट्टीपणा करत असतील, किरकिर करत असतील तरी तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी लहान मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. यामुळे जी काही वाईट बाधा झालेली असेल, इडापिडा असेल, नकारात्मकता असेल तर ती नष्ट होईल आणि तुमच्या मुलांची शिक्षणामध्ये, नोकरी व्यवसायामध्ये प्रगतीही होईल आणि बाप्पांचा आशीर्वाद जो आहे तर तो सुद्धा त्यांना प्राप्त होईल. आता काय करायचं आहे तर या उपायासाठी तुम्हाला सर्वप्रथम हा उपाय करण्या अगोदर एका बाजूला एका भांड्यामध्ये अग्नी जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला जर चूल पेटवणे शक्य असेल तर तुम्ही चूल पेटवा किंवा एका भांड्यामध्ये अग्नी प्रज्वलित केला तरीसुद्धा चालेल. आणि अग्नी जर प्रज्वलित करणे शक्य नसेल तर काय करावे तर हे सुद्धा व्हिडिओमध्ये पुढे मी सांगणार आहे. यानंतर तुमच्या मुलाला पूर्व दिशेला तोंड करून बसवायचं आहे आणि जी व्यक्ती ह्या वस्तू मुलांवरून ओवाळून घेणार आहे तर त्या व्यक्तीचे तोंड हे पश्चिमेकडे असावे. यानंतर तुम्हाला घ्यायचे आहेत 5 लाल वाळलेल्या मिरच्या, 3 खडे मिठाचे खडे आणि 5 ते 7 काळ्या मोहरीचे दाणे घ्यायचे आहेत आणि या वस्तू ज्या आहेत तर त्या मुलांवरून 7 वेळेला ओवाळायच्या आहेत. आपण ज्याप्रमाणे औक्षण करतो त्याप्रमाणे न ओवाळता जमिनीपासून मुलांच्या मस्तकापर्यंत तर अशा एका सरळ रेषेमध्ये आपल्याला हे 7 वेळेला ओवाळून घ्यायचं आहे. आणि यानंतर आपण जी अग्नी प्रज्वलित केलेली आहे तर त्यामध्ये या वस्तू नेऊन टाकायच्या आहेत. आता ज्यांना अग्नी प्रज्वलित करणे शक्य नाही तर त्यांनी काय करायचं आहे, लाल वाळलेल्या मिरच्या न घेता फक्त मीठ आणि मोहरी घ्यायचं आहे आणि हे जे आहे तर ते ओवाळून घेतल्यानंतर तुम्ही ते एका खरकट्या पाण्यामध्ये टाकू शकता, तुमच्या बेसिनमध्ये टाकलं तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे सुद्धा आपण आपल्या मुलांची नजर जी आहे तर ती काढायची आहे. म्हणजे जरी तुम्हाला अग्नी पेटवणे शक्य नाही तर तुम्ही अशा प्रकारे सुद्धा नजर काढू शकता आणि हे नजर काढलेले जे साहित्य आहे तर ते खरकट्या पाण्यामध्ये टाकू शकता. फक्त मग आपल्याला मिरच्यांचा वापर न करता मीठ आणि मोहरीने ही नजर काढायची आहे. तर ही नजर काढल्यामुळे काय होतं की जी काही इडापिडा असेल किंवा मुलांना जर वाईट बाधा झालेली असेल, नकारात्मक शक्तींचा प्रभाव मुलांवरती असेल, ज्यामुळे मुलांचा चिडचिडेपणा जो आहे तर तो वाढतो, हट्टीपणा वाढतो, तर हा जो नकारात्मक परिणाम आहे तर तो नष्ट होईल आणि आपली जी मुले आहेत तर त्यांचा चिडचिडेपणा हा सुद्धा कमी होईल. तर असा साधा सोपा उपाय आहे. तर संध्याकाळी 6:30 ते 7:30 या वेळेमध्ये करायचा आहे. आता एका मुलाला उपाय करताना तुम्हाला या प्रकारे करायचा आहे आणि जर 2 मुले असतील तर तुम्हाला दोघांना सेपरेट बसवायचा आहे. एका मुलाचा उपाय पूर्ण झाल्यानंतरच दुसऱ्या मुलाचा उपाय हा करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण कितीही मुले असतील तरी त्या सर्वांचा उपायसुद्धा करू शकतो. फक्त एका वेळेला सर्वांचा उपाय न करता एकाचा झाल्यानंतर दुसऱ्याचा करायचा आहे. म्हणजे एकावरून या वस्तू ओवाळून घेतल्यानंतर त्या जेव्हा आपण अग्नीमध्ये प्रज्वलित करू आणि त्यानंतरच आपल्याला दुसऱ्या मुलाला बसायला सांगून दुसऱ्या मुलाची अशा प्रकारे नजर जी आहे तर ती काढायची आहे. संकष्टी चतुर्थी, पौर्णिमा, अमावस्या तर अशा ठराविक तिथींना आपण जर आपल्या मुलांची नजर काढली तर आपल्या मुलांचे वाईट बाधा ज्या आहेत, वाईट शक्ती आहेत तर त्यापासून संरक्षण जे आहे तर ते होत असते. अशा प्रकारे या वस्तू ओवाळताना या वस्तू जोपर्यंत आपण अग्नीमध्ये प्रज्वलित करत नाही किंवा खरकट्या पाण्यामध्ये टाकत नाही तर तोपर्यंत त्या मुलानेही बोलायचे नाही आणि जो कोणी व्यक्ती ती नजर उतरवत आहे तर त्याने सुद्धा बोलू नये. जेव्हा तुम्ही वस्तू अग्नीमध्ये टाकाल तर त्यानंतरच बोलावे. हा एक छोटासा नियम आहे जो आपण प्रत्येक वेळेला मुलांची नजर काढताना किंवा कोणाचीही जेव्हा आपण नजर दृष्ट काढत असतो तर त्यावेळेला पाळायचा आहे. आणि अशा प्रकारे हेच साहित्य वापरून आपण आपल्या संपूर्ण घराची सुद्धा नजर काढू शकतो. तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावरून या ज्या वस्तू आहेत तर त्या ओवाळून घेऊन तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाबाहेर अग्नी प्रज्वलित करून त्यामध्ये या वस्तू टाकू शकता, ज्यामुळे आपल्या घराला जी काही नकारात्मकता लागलेली आहे, आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता भरलेली आहे तर ती सर्व नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होत असते आणि आपल्या घरातील वातावरण हे सकारात्मक होत असतं. आणि जेव्हा आपल्या घरातलं वातावरण हे सकारात्मक होते तर तेव्हा आपल्या घरातील जे कलह आहेत, मतभेद आहेत तर ते सुद्धा हळूहळू कमी व्हायला मदत होत असते. तर अशा प्रकारे या वस्तूंचा वापर करून आपण मुलांची नजर काढू शकतो आणि घराची सुद्धा काढू शकतो.